अमरावती लोकसभेचं राजकारण चांगलंच तापलेलं आपल्याला दिसून येत आहे आणि दुसरीकडे पाहत असाल की आपण अ, अमरावतीचं वातावरण सुद्धा, उन्हाचा पारा सुद्धा आपल्याला अ, तापलेला दिसून येत आहे. या दरम्यान अमरावतीच्या राजकारणात आता एक मोठा बदल होणार असल्याचे सुद्धा दिसून येत आहे. अ, खासदार नवनीत राणा आणि आनंदराव अडसूळ यांच्यात जो वाद पेटलेला होता, हा वाद सुद्धा या ठिकाणी आता अ, काही अ, घंट्यामध्ये हा पे- वाद सुद्धा मिटणार असल्याचे सुद्धा संकेत आपल्याला दिसून येत आहे. अमरावतीच्या सविस्तर राजकारणासंदर्भात अ, आ- भावी खासदार कोण होणार आणि अमरावतीच्या लोकसभेसंदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत अ, बाजरा साहेब, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. अ, भाऊ नमस्कार. अ, काय सांगाल भाऊ, अमरावतीच्या राजकारणासंदर्भात अमरावतीच्या लोकसभेचा आता सध्या निवडणूक सुरू आहे, याबद्दल आपलं काय मत?
माझं मत आहे की या जिल्ह्याला प्रामाणिक आणि अभ्यासू लोकप्रतिनिधींची आवश्यकता आहे. बघा, गेल्या पाच वर्षात राजापेठवर जे गोविंदाचे कार्यक्रम झाले, फिल्म इंडस्ट्रीचं भंगार इथं आणलं गेलं. चंकी पांडे आहे, त्याच्यानंतर गोविंदा आहे, शक्ती कपूर आहे. म्हणजे आता शक्ती कपूर सारखं पात्र तिथं गोविंदाच्या ठिकाणी आणणं म्हणजे तुम्ही काय लोकांना लोकांना विकासाची आवश्यकता आहे. या जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत, स्कायवॉक सारखा प्रकल्प जर झाला असता पूर्ण तर आज चिखलदऱ्याच्या सौंदर्यात आणि तिथल्या पर्यटनामध्ये भर पडली असती. आपलं शाकुंत शकुंतलाचं रेल्वेचं प्रकरण, जो सोफिया पाहिजे नव्हता तो सोफिया आपल्या छातीवर आला आणि जे प्रकल्प आपल्याला पाहिजे होते ते आले नाहीत. प्रतिभाताई पाटलांच्या वेळेस तो प्रकल्प आपल्या इथं वेपन्स बनवण्याचा कारखाना, त्याची कंपाऊंड वॉल झाली, सगळं एवढा मोठा खर्च झाला, त्याच्यावर कोणाचंच लक्ष नाही. मग असे दृष्टीहीन लोकप्रतिनिधी जर असले तर जिल्हा मागं जातो. विदर्भ तसंही मागं आहे. जलसिंचनाचा पेढीचा प्रकल्प आजही पूर्ण झाला नाही. हे प्रश्न लोकांनी निर्माण करायला पाहिजे. शेतकरी हवालदिल आहे, शेतमालाला भाव नाही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, शिक्षण महागडं झालेलं आहे. शिक्षण पहिले स्वस्त होतं, शिक्षण महागडं झालेलं आहे. हे सगळं जर परिस्थिती पाहता लोकांनी चिडून हे शासन पाडलं पाहिजे, या मताचा मी आहो.
खासदार नवनीत राणांनी एक दावा केला की अमरावतीच्या विकासासंदर्भात मी पाच वर्षात भरपूर विकास केला आहे. बेलोरा विमानतळ झालं, अ, मेळघाटातला विकासासंदर्भात त्यांनी एक दावा केला आहे.
मग साड्या वाटायची परिस्थिती काय निर्माण आली मला सांगा ना. निवडणुकाला मी उभा आहे, मी जर काही वाटतो आहे याचा अर्थ माझ्यावरती परिस्थिती का आली हा प्रश्नचिन्ह त्यांनी स्वतःलाच निर्माण केला पाहिजे.
अ, आपण पाहतो की अमरावती जिल्ह्यात आनंदराव अडसूळ आणि राणा दामपंताचा वाद एक मोठा विकोपाला गेलेला होता आणि आता तो वाद मिटणार असल्याचे सुद्धा आता संकेत येत आहे.
हे दुर्दैव आहे. ज्या शिवसेनेनं भरभरून दिलं अडसूळ साहेबांना, त्यांना नेतेपद दिलं, त्यांना खासदारकी बुलढाण्यातून दिली, राज्यात केंद्राचं राज्यमंत्रीपद दिलं, अमरावतीसारख्या ठिकाणी ज्यांची शेती नाही, तिथं कोणी नातेवाईक नाही, शिवसैनिकांनी तरीही त्यांना स्वीकारलं आणि दोनदा खासदारकी, त्यांच्या मुलांना एकदा आमदारकी दिली, तरीही ते भर भरकट त्यांना दिसतात. तर लहान कार्यकर्त्यासमोर चिंतेचा विषय येतो की लहान कार्यकर्त्यांना काय करावं, ज्यांना आयुष्य नेत्याच्या पाठीमागं लावलेलं आहे, कोणाला लावलेलं आहे. शिवसेना प्रमुखांच्या निष्ठा एका दिवशी कशा काय विसरल्या जाते. या लोकांना एवढं भरभरून भेटल्यानंतरही यांचं पोट भरत नाही. एवढी गरिबी तर कधी मी आयुष्यात बघितली नाही.
अ, महा महाविकास आघाडीमधून अ, आमदार बळवंत वानखडे आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला, अ, एक अ, दुसरीकडे आन आनंदराज आंबेडकर जे आहेत, आता त्यांना वंचितनं पाठिंबा दिला आहे आणि प्रकाश आंबेडकरांची एकोणीस तारखेला अमरावतीला सभासुद्धा होणार आहे. याआधी सुद्धा सभा झाली होती, एक ते दीड लाख लोक होते. आणखी हे आनंद अ, आंबेडकरांच्या पाठीशी वंचितची सभा होण्यानंतर काही मतांचा बदल?
काही होणार नाही. जन्म कोणाच्या घरात घ्यायचा हे कोणाच्याच हाती नाही, बरोबर आहे. जात जन्मानं येते आणि बळवंतराव सारखा प्रामाणिक माणूस मी बघितलाय, कधी कोणत्या चिल्लर राजकारणात पडत नाही, कधी नौटंकी करत नाही. जिल्हा परिषद पासून आमदारकीपासूनचा अनुभव आहे आणि विधानसभेच्या सभागृहामध्ये मी त्यांना कंटिन्यू बसलेला पाहिलेलं आहे. कधी उठून गेले नाही. सभागृहात सहभाग, त्या चर्चेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर ते चर्चा करतात. मला असं वाटते का अतिशय शांत, प्रामाणिक, सौजळ लोकप्रतिनिधी यावेळेस काँग्रेसनं दिलेला आहे. अशा वेळेस सगळ्यांनी त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. आणि राहायला ते आंबेडकर आणि बरेच जण जे उभे आहेत, तर सगळी अमरावती चर्चा आहे की हे उभे केले गेलेले लोक आहेत.
अ, दिनेश बुब सुद्धा शिवसेनेचे आहेत, अ, याआधी सुद्धा ते नगरसेवक राहिलेले आहेत. अ, कुठे चर्चा अशी आहे की जे दिनेश बुब शिवसेना असल्यानंतर जे उबाठा गटाचे जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, हे दिनेश बुबकडे वळणार आहेत?
नाही, हा फक्त <clears throat> चर्चेचा विषय आहे. शिवसैनिक प्रामाणिक आहे आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ज्यांना पक्षाने खूप भरभरून दिलं तेच पक्षाला बेमान होतात. आणि अमरावती जिल्ह्यातले कार्यकर्ते आजही सत्तेपासून, पैशापासून, सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे, पण शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी ठाम आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या अफवा आहे. दिनेश बुब शिवसेनेमध्ये घडलेला कार्यकर्ता आहे, तो तिकडे गेला याचा आम्हाला दुःख आहे. पण दिनेश भाऊ जर इकडे थांबले असते तर भविष्यात त्यांच्या निश्चितच कर्तृत्वाची पक्षानं दखल घेतली असती.
धन्यवाद भाऊ. किरण होले, Janvikas News करिता अमरावती.